फूड ऍलर्जी म्हणजे कसं दोन तीन वेगळे वेगळे प्रकार असतात. जसं लहान मुलांमध्ये लॅक्टोज इंटॉलरन्स म्हणतो आपण, म्हणजे काही वेळेला दुधामधले लॅक्टोज जो असतो ना दुधामध्ये, जसं कार्बोहायड्रेट असतात, ग्लुकोज असतो, माल्टोज असतं, लॅक्टोज असतो, गॅलेक्टोज असतं, तसं दुधामध्ये प्रिडॉमिनंटली ग्लुकोज जे आहे म्हणजे कार्बोहायड्रेट, ते लॅक्टोज असतं. तो इंटॉलरन्स आपण सहसा कधी कधी आपण फूड ऍलर्जी समजतो, परंतु ते फूड ऍलर्जी नसतं, ते इंटॉलरन्स असतं. म्हणजे त्या बाळाला काय होतं की थोडंही दूध घेतलं की लगेचच डायरिया चालू होतो. तो एक प्रकार आहे, परंतु तो ऍलर्जीमध्ये आपण म्हणजे कन्सिडर करतो, ते वेगळं आहे, परंतु पण माहिती असलेलं बरं. दुसरं आहे जसं फूड ऍलर्जी असतं, काही लोकांना जसं की कांदा खाल्ला किंवा बनाना खाल्ला की त्याच्यानंतर शरीरावरती फोड येते येत असतात, किंवा अस्थमा हा एक खूप मोठा ऍलर्जीचा प्रकार आहे. अस्थमा म्हणजे हा ऍलर्जीचा असतो, किंवा बऱ्याच प्रकारच्या ऍलर्जी असतात. खूप शिंका येणे, धुळीमध्ये गेलं की शिंका येतात, धुरामध्ये गेलं, तडका लावला, घरामधले काही पदार्थ बनवले, लगेचच पुन्हा शिंका येत असतात, किंवा सर्दी होते, खूप फ्रिक्वेंटली सर्दी होते. आणि पोलन ग्रेनची ऍलर्जी, पोलन ग्रेन म्हणजे जे आपले बहर येतो आपल्या सीझनमध्ये, कधी आंब्यांना येतो, फुलांना येतो, त्याच्यामध्ये गेलं की ते लगेचच श्वासाची ऍलर्जी होते. खूप खूप कॉमन असलेली ऍलर्जी आहे म्हणून त्याचं उदाहरण देतोय मी तुम्हाला. दुसरं असतं ऍलर्जी म्हणजे जसं काही लोकांना अस्थमाचा अटॅक येतात, तो पण ऍलर्जीचा प्रकार आहे, धुळीमध्ये गेल्यानंतर वगैरे. हे कॉमन ऍलर्जी आहेत म्हणून ऍलर्जी काय असते हे समजण्यासाठी मी हे सांगितलं. तसंच असतं की फूड पण ऍलर्जी असू शकते. काही लोकांना खूप कॉमन असलेल्या ऍलर्जी मधल्या पैकी मी सांगितलं एक तर तुमचं कांदा, कांदा खूप लोकांना ऍलर्जिक असतो. बऱ्याच लोकांना बनाना, केळी पण ऍलर्जिक असते, काही लोकांना भात ऍलर्जिक असतो, काही लोकांना ज्वारी असते, काही लोकांना ग्लुटेन फ्री डाएट म्हणून आपण एक कन्सेप्ट माहित असेल तुम्हाला, ते काही लोकांच्या शरीरामध्ये एक अँटीबॉडीज तयार होतात, म्हणजे त्यांच्याच शरीरातले सेल्स त्यांनाच त्यांच्याच अवयवांना दुश्मन समजून ते अटॅक करत असतात. मग काय होतं की कधी कधी आपण ग्लुटेनचे डाएट घेतलं, ग्लुटेन हाय ग्लुटेन असलेलं, जसं व्हीट असतं म्हणजे गहू असेल किंवा बाकी काही दुसरे गव्हाचे मैद्याचे वगैरे प्रकार असतील, ते खाल्ल्यानंतर काय होतं की पोटामध्ये मग त्याला डायरिया वगैरे चालायला चालू होतो, मग त्याचे बरेच जीवनसत्व सगळे निघून जातात आणि मग त्यांना कालांतराने बघायला गेलं तर मग बी ट्वेल्व, व्हिटॅमिन बी ट्वेल्वची वगैरे डेफिशियन्सी वगैरे व्हायला लागते. हे अशा प्रकारचे काही फूड असतात जे ते ऍलर्जी असतात, त्याला आपण फूड ऍलर्जी म्हणतो, जे की आपल्याला खूप दिवसाच्या नंतर कधी कधी आपल्याला यंग एज मध्ये पण लक्षात येतं. आणि त्याचं खूप सगळ्यात महत्वाचं साईन म्हणजे सिम्पटम जे असतात ते म्हणजे उलटी होणे, पोट काही प्रकारचं एखादा पदार्थ खाल्ला की पोट भरल्यासारखं होणे, एकदम टम्म भरल्यासारखं होणे, किंवा पोटामध्ये एकदमच गुडगुड गुडगुड करायला लागल्यासारखं होणे सर्वसामान्यांच्या भाषेमध्ये, किंवा डायरिया, हे सगळ्यात कॉमन. डायरिया म्हणजे लगेचच खाल्लं की लगेचच जेवायला बाहेर जावं लागते बाथरूमला, हे असं खूप कॉमन सिम्पटम असतात लोकांचे.
ऍलर्जी जे आहे ना, सगळ्यात पहिले महत्वाचे कन्सेप्ट आहे ते समजून घेणं, जे की म्हणजे ऍलर्जी ही कधीही कुठल्याही घटकाची नसते, ऍलर्जी ही शरीराची असते. ठीक आहे, म्हणजे तोच बनाना मी खाल्ला तर मला काही होत नाही, तोच सेम बनाना कुणी दुसऱ्याने खाल्ला तर त्यांना ऍलर्जी होऊ शकते. तो आपल्या शरीराची टेंडन्सी असते. तसं जसं म्हणजे आता कुठलाही पदार्थ असेल तर तो प्रत्येकाची आपली आपली वेगळी वेगळी गोष्ट आहे, कारण प्रत्येकाचे जेनेटिक कॉन्स्टिट्यूशन वेगळं आहे, त्याची इम्युनिटी वेगळी आहे, त्याच्या प्रत्येक गोष्ट वेगळी असते. म्हणून त्याच्या शरीरानं जो आयडेंटिफाय केलेला आहे रेस्पॉन्स, किंवा हा घटक म्हणजे आपला दुश्मन आहे, हा घटक म्हणजे आपला फ्रेंडली आहे, असं असतं ते फक्त. मग ते आता समजा एखाद्यानं ते आयडेंटिफाय केलं किंवा कांद्यातला हा हा पदार्थ हा म्हणजे एक अँटीजन समजला जातो, अँटीजन अँटीबॉडीची कन्सेप्ट आहे ते. मग त्याच्या शरीरानं ते बनवून ठेवलेले असते अँटीबॉडी, पुन्हा जर असा दिसला तर त्याला किल करा. मग तो काय होतं की बऱ्याच वेळेला आपला नॉर्मल फूड इन्ग्रेडियंट असतो, नॉर्मल काही गोष्टी असतात, तर त्या त्याच्यासोबत ते फाईट करण्या करण्यामध्ये काय होतं की आपल्या शरीरामध्ये सूज वाढते, आपल्या शरीरात सूज वाढते, मग तो इम्युन रेस्पॉन्स झाला तो शेवटी, मग तो उलटीच्या प्रमाणामध्ये येईल किंवा संडास पातळ संडासच्या प्रमाणामध्ये येईल किंवा पोट भरल्याच्या प्रमाणात, कशाही पद्धतीने सिम्पटम दाखवू शकतो. किंवा बऱ्याच वेळेला काय होतं की आपण फूड जे खातो, खाल्ल्यानंतर ते मग शरीरावरती एकदम दाणे दाणे येणे किंवा रॅशेस येणे लगेचच घटकांचे, ते अशा काहीतरी गोष्टी घडतात, त्याला आपण फूड ऍलर्जी म्हणतात. आणि हेच कॉमन फूड ऍलर्जी पैकी म्हणलं तर मग ते जे लोकांमध्ये बऱ्याच लोकांमध्ये आढळून येतात ते कांदा आहे, भात आहे मी सांगितल्याप्रमाणे, ग्लुटेन सांगितल्याप्रमाणे, जसं गहू असेल किंवा मैदा असेल. काही लोकांना मिठाईंचा ऍलर्जी असते, कुठल्या कुठल्या प्रकारच्या काही मिठाई असतात, म्हणजे ते दुधाचं प्रोडक्ट असतात बेसिकली, तर ते दुधाच्या ठेवलेल्या पदार्थांची ऍलर्जी असू शकते, हे असं असतं. आणि काही लोकांना म्हणजे जे स्पेशल प्लांटचे इन्ग्रेडियंट असतात, जसं काही जणांना आपल्याला बघायला गेलं तर मग ते पण काय ॲलोवेरा ॲलोवेरा वगैरे वापरतात, बरेच जण वापरतात, बऱ्याच जणांना होत नाही पण काही जणांना खूप ऍलर्जी त्याची होते. किंवा काही वाईल्ड प्लांटचे काही घटक असतील, काही म्हणजे कुठलाही प्रकार, कुठला ऍलर्जी असा कुठला नाही असं म्हणता येणार नाही. ह्या म्हणजे पुस्तकामध्ये लिहिलेली डेफिनेशन जर म्हणली ऍलर्जनची, तर त्यांनी असं लिहिलेलं आहे की आकाशापासून ते जमिनीपर्यंत काहीही ऍलर्जिक असू शकते. म्हणून आता जसं मी म्हणलं की म्हणजे की ह्या पृथ्वीच्या खालच्या भागापासून ते आकाशापर्यंत काहीही ऍलर्जिक असू शकते. सर्वात छान गोष्ट म्हणजे प्रत्येक गोष्टीची ऍलर्जी ज्याची असेल ना, तर त्या प्रत्येक गोष्टीची ऍलर्जीचं जर लक्षात घ्यायचं असेल तर तो पेशंट स्वतः महत्वाचा आहे. पेशंटला लक्षात आलं पाहिजे की बाबा मी हे पर्टिक्युलर पालकाची भाजी खाल्ली ना की मग मला असं होतंय, हे मी त्या वेळेला पालक पालक खाल्लं, दुसऱ्या वेळेला पण खाल्लं, तिसऱ्या वेळेला पण खाल्लं, मग असं झालं. मग हे नोटीस करणं खूप गरजेचं आहे. लहान मुलं असेल तर त्याच्या आईनं किंवा त्याच्या वडिलांनी कोणा किंवा पालकांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. तर नोईंग ऍलर्जी म्हणजे कुणीही किंवा माझ्या मला ही ऍलर्जी आहे हे स्वतः पेशंट सगळ्यात महत्वाचं आणि चांगल्या पद्धतीनं सांगू शकतो. त्याच्यामुळे पेशंटनंच लक्षात ठेवणं गरजेचं आहे.
आता ते, ते जे लक्षणं असतात ते मी आता जसं सांगितलं, म्हणजे खूप कॉमन लक्षणं जे आहेत ते उलटी, पोट भरल्यासारखे वाटणे, पोट टम झाल्यासारखे वाटणे, पोटामध्ये गुडगुडणे, पातळ संडास होणे किंवा संडासला खूप वेळेला जाणे किंवा पोटात दुखणे. आणि हे झालं पोटापोटांचे आजार, कारण पोट फूड हे डायरेक्टली पोटात जातं म्हणून ते लोकल सिम्पटम म्हणता येईल. सिस्टेमिक सिम्पटम म्हणजे ती पूर्ण शारीरिक सिम्पटम. त्याच्यामध्ये जर म्हणायला गेलं तर मग जसं शरीरावरती दाणे येणे, खाजवायला लागणे, श्वासाला त्रास होणे किंवा श्वासामधून आवाज येणे, सू सू असा अशा प्रकारचे, डोळे खाजवणे, नाक खाजवणे, त्वचा खाजवणे, हे असे प्रकार किंवा शरीरावरती पण सूज येणे हे असू शकतात. फूड पॉयझनिंग हे सेपरेटली टोटली डिफरंट गोष्ट झाली आणि फूड ऍलर्जी ही टोटली डिफरंट गोष्ट झाली. फूड ऍलर्जीमध्ये जसं आता फॉर एक्झाम्पल किती मोठा फरक आहे ते सांगतो. फूड ऍलर्जीमध्ये तुम्ही काही करू शकत नाही, तुम्ही स्वतः स्वतःवरती केस नाही करू शकत, बरोबर आहे. पण फूड पॉयझनिंग मध्ये तुम्ही कुणावरती तरी ब्लेम टाकू शकता की बाबा ह्यानं बनवलंय त्याच्यामध्ये पॉयझन ऍड केलंय, ह्यानं बनवलंय पण नॅचरल पॉयझन केलंय, मला मला मारण्याचा प्रयत्न केला, हे पॉयझनिंग मध्ये झालं. पण ऍलर्जी मध्ये तसं नाही. ऍलर्जी ही तुमच्या शरीरातली आहे, आतमधली आहे, जे मिळालेले आहे तुम्हाला, तसं गोष्ट आहे. हा मोठा मेजर डिफरन्स. पॉयझनिंग ही वेगवेगळ्या प्रकारची असू शकते, म्हणजे जसं केमिकल पॉयझनिंग असते, ज्याच्यामध्ये तुम्ही काहीतरी एखादं काय रॅट किल ऍड केलं किंवा कुठले तरी औषध ऍड केलं, फवारण्याचं औषध ऍड केलं आणि तुम्ही खाऊ घातलं, हे असं काहीतरी पॉयझनिंग मध्ये येतं. किंवा जसं फॉर एक्झाम्पल हॉटेलमध्ये मिठाई बनवून ठेवली, त्याची एक्सपायरी डेट असती सहसा त्याला माहिती आहे किंवा दोन दिवसामध्येच खायला पाहिजे, परंतु तरी पण त्याने तिसऱ्या दिवशी गरम करून अशीच ठेवली, चौथ्या दिवशी ठेवली आणि ती पॉयझनिंग झाली. ते निग्लिजन्स झाला है ना, की बाबा त्याच्या पार्टमध्ये किंवा त्यानं आपलं स्वतःचं नुकसान वाचवण्यासाठी दुसऱ्यांचा जीव धोक्यात घातला. मग ते हे असे वेगवेगळ्या प्रकारचे ते नॅचरली पॉयझन बनायले, त्याच्यामध्ये बॅक्टेरिया किंवा व्हायरस काय जे फंगस वगैरे त्याच्यात ग्रो व्हायला लागले आणि ते पॉयझनिंग म्हणून झालं असंच. तर ते हे वेगवेगळे प्रकार झाले पॉयझन. सर्वसाधारणतः थोडं थोडंसं प्रमाणामध्ये पोटाचे किंवा श्वासाचे किंवा स्किनचे वगैरे प्रॉब्लेम होऊ शकतात. परंतु मेजर कॉम्प्लिकेशन जर म्हणायला गेलं तर तो असतो म्हणजे आपल्या एअरवे. ते कुठल्याही प्रकारची ऍलर्जी असो, सगळ्यात महत्वाची गोष्ट होते काय होतंय की प्रत्येक ठिकाणी ऍलर्जी खूप जास्त प्रमाणामध्ये जर झाली तर आपले तोंड सुजतं. म्हणजे बघितले असतील कदाचित कुणाचे कुणा एखाद्या वेळेला किंवा माहिती असतील बऱ्याच लोकांना की जर लिप्स स्वेलिंग होतात, टंग स्वेल होते आणि हा थ्रोट स्वेल होतो. म्हणजे आपला गळा जर गळ्यामध्ये पॅसेज एवढाच असतो थोडासा छोटासा, आणि ज्याच्यामधून आपली हवा आतमध्ये जाते बाहेर येते, तो जर सुजला आणि त्याचा जर पॅसेज खूपच कमी झाला तर मग श्वास कसा घेणार, तो थोडा लाईफ थ्रेटनिंग असू शकतो. म्हणजे तो एकच एकमेव गोष्ट आहे जो एखाद्याच्या जीवावरती उदार होऊ शकतो.
जसं आता मी सांगितलं, कन्सेप्ट काय आहे की ऍलर्जी ही स्वतःची आहे, आज स्वतःमध्ये आहे, त्याच्यामुळं त्याला परमनंटली किल तर करू शकत नाही आपण, म्हणजे तुम्हाला ते फूड खाता येणार नाही, एवढं सिंपल आहे. जर समजा एखाद्याला पालकाची ऍलर्जी आहे, त्यानं पूर्णतः पालक टाळणे हाच काय तो उपाय त्याचा, कुठलंही औषध नाही, गोळी नाही, काही नाही. त्याला जर ऍलर्जी ट्रीट करायची असेल तर आपण त्याला अवॉइड करणे हा सगळ्यात मोठा उपाय, ठीक आहे. आणि ऍलर्जी ही कधीही शेवटपर्यंत, जोपर्यंत माणूस आहे तोपर्यंत ऍलर्जी आहे. एखादी आता जसं की म्हणजे खूपच कॉमन घटक आहे, जसं आता ज्वारी असेल किंवा गहू असेल किंवा भात असेल, है ना, राईस असेल, हे कॉमन इन्ग्रेडियंट आहेत ज्याच्यामध्ये आपण खूप किंवा आलू म्हणजे हा आहे आपला बटाटा आहे, जे की खूप कॉमनली बऱ्याच गोष्टीमध्ये वापरल्या वापरण्यात येतो आणि आपल्याला लक्षात पण येत नाही. किंवा अंडे असेल, अंड्याचं वगैरे, तर ते लक्षात येत नाही. कधी कधी कुठल्या तरी एखाद्या छोट्या घटकामध्ये कुठंतरी घातलेलं असते कुठंतरी, आणि आपण समजा सपोज कुठल्या पार्टीमध्ये गेले, कुठं काही झालं किंवा कोणीतरी एखादा प्रसाद म्हणून दिला काही गोष्ट आणि ते आपण खातोच आणि नकळत आपल्याला लक्षात येत. तर अशा पेशंट लोकांनी समजा ट्रॅव्हलिंगमध्ये आहे आणि एकदमच खाल्लं खाण्यात आलं, तिथं काय तुम्हाला साधन नाही, एकदम हॉस्पिटल जवळ मिळणार नाही, किंवा फ्लाईटमध्ये आहे तर फ्लाईट काय उतरवता येत नाही, तर त्यावेळेला काय करायचं? तर अशा वेळेला काय आहे की म्हणजे ऍलर्जी सप्रेस करण्यासाठी काही मेडिकेशन असतात, है ना, ते मेडिकेशन त्या माणसांनी कधीतरी कुठंतरी कुणासोबत तरी कन्सल्ट करून आपल्या पॉकेटमध्ये ठेवायचे हमेशा.